नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे कांद्याच्या पातीची भाजी, जी प्रोटीनने प्रोटीनयुक्त आहे. आपण आता भाजी धुवून चिरून घेतली आहे कांद्याची पात. आता फोडणी करू आपण. आपण गॅस पेटवून कढईत तेल घातलंय. तेल आता गरम झालंय. आपण मोहरी घालू. मोहरी तडतडली की आपण हिंग आणि हळद घालू. हिंग घालू आपण, हळद घालू आणि आपण आता ही कांद्याची पात तेलावर परतून घेऊ. आपण आधी छान तेलात परतून घेऊ. लागेल तसं तेल आपण वाढवायचं आणि आपल्याला आधी परतून घ्यायची आहे छान तेलावर. ही भाजी शिजू शिजायला लागल्यावर खूप कमी होते शिजून. मीठ घालू आपण, थोडं घालू आता, नंतर परत घालू. थोडं थोडं पाणी शिंपडू आपण हाताने आणि एकदा हलवून घेऊ. खूप लवकर शिजणारी ही भाजी आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि लागलं तर पुन्हा पाणी वाढवू आपण. वाफ येण्यासाठी आपण झाकण ठेवू भाजीवर. आपली भाजी आता शिजणार आहे. थोडी अर्धी कच्ची असतानाच आपण आता यात बेसन पीठ घालू. हलवून बघायचं, कमी वाटलं तर अजून घालायचं.
हे दुसरा टीस्पून आहे. आता तिखट घालू आपण, गोडा मसाला घालू, आणि थोडं मीठ घालू. मगाशी याच्या आधी पण मीठ घातलं, त्यामुळे अर्धा चमचाच घालू आपण. भाजी हलवून घेऊ. कांद्याच्या पातीत खूप फायबर मोठ्या प्रमाणात असतं आणि या भाजीमुळे शुगर पण नियंत्रणात राहते. केस गळ गळण्या गळू नये म्हणून पण या भाजीचा खूप फायदा आहे आपल्याला, त्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी ही भाजी खावी. या भाजीत सी व्हिटॅमिन असतं, कार्बोहायड्रेट असतं. एकदा पीठ घातलं भाजीत की खाली लागू नये म्हणून आपण तेल पण घालायचं आणि थोडं पाणी पण घालायचं. पीठ आपल्याला जसं लागेल तसं आवडीप्रमाणे आपण घालायचं. या भाजीमुळे, कांद्याच्या पातीमुळे ज्यांना शुगर असते त्यांची शुगर नियंत्रणात राहते आणि इन्शुलिन पण वाढायला मदत होते. त्यामुळे ही भाजी आठवड्यातनं एकदा अवश्य खा. आपण आता भाजी शिजली आपली, आपण झाकण ठेवू, वाफ येऊ देऊ भाजीला. आता आपण गॅस बंद करू. आपण आता भाजी बाउलमध्ये काढू, सर्विंग बाउलमध्ये. ही अशी फायबरयुक्त भाजी, इन्शुलिन वाढवणारी, कॅल्शियम वाढवणारी भाजी आठवड्यातून एकदा अवश्य खा. आपली खूप छान पीठ घालून भाजी झालेली आहे कांद्याच्या पातीची. ही आपली कांद्याच्या पातीची भाजी खायला रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज करून पहा आणि शेअर करा. धन्यवाद.